महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहात, फडणवीस सरकार अस्तित्वात आलेले आहेत. त्यांना सहकार्य म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट आणि एकनाथ राजू शिंदे शिवसेना गट हे दोन्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून फडणवीस साहेबांना कार्य करण्यासाठी मदत करत आहेत. आणि त्यामध्ये मध्येच आपण बघत आहात, माजी उपमुख्य सॉरी माजी मुख्यमंत्री नारायणजी राणे यांचे सुपुत्र, ज्यांचा जन्म तेवीस जून एकोणीसशे ब्याऐंशी रोजी झाला आहे आणि त्यांचं नाव आहे नितेश नारायण राणे. कदाचित नारायण राणे साहेबांना सुद्धा माहीत नसेल की त्यांची ही अवलाद भविष्यात मंत्री होईल म्हणून, परंतु भाग्याने त्या मंत्री सुद्धा झाले. परंतु नितेश राणे हे नारायण राणेंच्या पाऊल खुणावरती पाऊल ठेवताना दिसत आहेत. कमीत कमी बापासारखं राजकारण तरी यांनी केलं पाहिजे आणि ते थोडंफार करत आहेत, या पक्षातून त्या पक्षात आणि त्या पक्षातून त्या पक्षात. नितेश राणे यांच्याकडे आज रोजी कणकवली विधानसभा क्षेत्र महाराष्ट्र विधानसभाचे ते आमदार आहेत आणि त्याच अनुषंगाने त्यांनी स्वाभिमानी संघटन हे त्याचे प्रमुख आहेत आणि महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री नारायण राणे यांचे ते पुत्र आहेत. आज रोजी त्यांच्याकडे मत्स्य महाराष्ट्र सरकारचे ते मत्स्य पालन मंत्री आहेत. मला त्यांना हे सांगायचं आहे की त्यांनी त्यांच्या त्या त्यांना जी जबाबदारी दिलेली आहे, त्यांनी जे पदभार स्वीकारलेला आहे ते मंत्रिपद कॅबिनेट मंत्रिपद आहेत आणि ते कॅबिनेट मंत्रिपद कुठल्याही पक्षाचं नव्हे तर या सरकारचं आहेत, महाराष्ट्र सरकारचं आहेत आणि महाराष्ट्र सरकार अखंड जनतेची आहेत, कोणाच्या बापाची नाहीत. परंतु नितेश राणे हे भान विसरले आहेत आणि त्या सरकारच्या पदावर असल्यामुळं त्या सरकारच्या वाहनातून, सरकारच्या खर्चातून ज्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी सभा घेतात, त्या ठिकाणी मीडियासमोर जातात आणि म्हणतात की मस्जिदीवरील जी अजान होती ती अजान सुद्धा महा मराठीतून व्हावी.
नितेश राणे, तुम्ही तुमच्या बापाला विचारा, संस्कृतमधील वेद जे काही धार्मिक श्लोक असतील किंवा पुराण कथा असतील संस्कृत भाषेमधील, त्या मराठीमधून तुम्ही त्या वाचून दाखवताल का? मराठी मरा मराठीमधून संस्कृतचा उच्चार तुम्ही करताल का धार्मिक विषयासाठी? म्हणून माझं तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही मुस्लिम धर्मियांच्या इस्लाम धर्मामध्ये बोट ठेवण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्हाला इस्लाम धर्माची माहिती नसेल तर तुम्ही अगोदर इस्लाम धर्मामध्ये प्रवेश करून घ्या. मी तुम्हाला निमंत्रण देतो, इस्लाम धर्म शिका. जर तुम्ही खरंच इस्लाम धर्माला जवळून जर शिकण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही जर शिकले तर मी खात्रीशीर सांगतो की तुम्ही इस्लाम धर्माबद्दल बोलण्याचे विसर विसरून जाताल. चला, आपल्याकडे आपल्याला दुसरीकडे जायचं नाही. मला हे फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही ज्या खात्याचे मंत्री आहात त्या मंत्री पदाचा आणि त्या खात्याचा विकास, सर्वांगीण विकास, त्यामध्ये विकास कामे कशी होतील याकडे लक्ष द्यावेत. विनाकारण स्वतःला प्रसिद्धी मिळवून घेण्यासाठी फक्त मुस्लिमांना टार्गेट करण्याचा सोडा. तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर तुम्ही फक्त मुस्लिमांवर टार्गेट करून बोलण्याच्या सोडा आणि राजकारण करून दाखवा. मला तरी नक्की माहीत आहे की तुम्हाला कुत्रंसुद्धा विचारणार नाहीत. आणि मुस्लिम धर्माच्या विरुद्ध बोलले तरच तुम्हाला हिंदुत्ववादी असल्याचा शिक्का मिळतोय का? अहो, हिंदुत्ववादी होण्यासाठी आधी आधी छत्रपती शिवरायांचे आचार विचार अंगीकृत करा. छत्रपती शिवरायांचा इतिहास वाचा. छत्रपती शिवरायांचे त्यांनी केलेले कृत्य अंगीकृत बाळगा. त्यांनी केलेले संस्कार, त्यांनी दिलेले संस्कार, त्यांनी त्यांनी केलेले व्यवहार आचरणात आणा. छत्रपती शिवराय मुस्लिमांबद्दल त्यांची वागणूक कशी होती ते आत्मसात करा. जर इतिहास माहीत नसेल तर तुमच्या वडिलांना, माजी मुख्यमंत्री नारायणजी राणे यांना विचारा, त्यांच्याकडून इतिहास शिकून घ्या आणि नंतरच व्यासपीठ गाजवा, अशी मी येवल्याहून काजी सलीम आपणास सूचना वजा विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.